पवारसाहेब प्रेमी, मोहिते पाटील प्रेमी लोक इथं उपस्थित आहेत.
माजी सदस्य वंदना चव्हाणताई, या ठिकाणी उपस्थित असलेले अर्जेअप्पा अनिल सावंत आणि मंचावर उपस्थित असलेले महाविकास आघाडीची सर्वच नेते मंडळी, मारकडवाडी गावातील सर्व वडीलधारी मंडळी, युवक बंधू, साहेब, माझ्या मतदारसंघात लाडक्या बहिणी फसल्या नाहीत. नवऱ्याचा सल्ला घेऊन योग्य ठिकाणी मतदान केलं सगळ्यांनी. राज्यात मात्र भावांच्या भूलथापांना बळी पडल्या. त्या सर्व माता भगिनी इलेक्शन झाल्यानंतर उत्तमरावांची मी लगेच अधिवेशनाला गेलो, अधिवेशन सुरू झालं तर दररोज उत्तमरावांचा फोन यायचा, भैया काय तर गणित चुकले. आणि ते दररोज मला संध्याकाळी आकडेवारी सांगायची, ह्या गावात हे झाले, हे झाले, हे होऊच शकत नाही, माझ्या बुद्धीला पटतच नाही. आणि मग त्यात खोलात अभ्यास करायला सुरुवात केली आणि मारकडवाडी गावाने त्यात पुढाकार घेतला. कारण का आपण जे पवित्र मतदान केलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या रूपातून जे अधिकार दिलेला आहे आपल्याला, ते मतदान तुम्ही उत्तमरावांना केलं, परंतु ते दिसून आलं नाही, म्हणून हा आक्रोश तुम्ही करायचा ठरवला आणि आंदोलन उभं केलं. हे आंदोलन नुसतं आपल्या महाराष्ट्रापुरतं मर्यादित राहिलेलं नाही किंवा भारतापुरतं सुद्धा मर्यादित राहिलेलं नाही. अगदी विदेशातल्या चॅनलनी सुद्धा या गोष्टींची नोंद घेतलेली आणि जगभर चर्चा आता मारकडवाडीची पोहोचलेली आहे. लोकसभेत सुद्धा मला सगळे खासदार विचारतायत, सुप्रियाताई मला ओळख करून देतात विविध पक्षांच्या खासदारांना आणि सांगताना सांगते यांच्या इथला आहे मारकडवाडी. मला अभिमान वाटतोय तुमच्या सगळ्यांचा की तुम्ही जे केलेलं आहे आणि हे चुकीच्या पद्धतीने ज्या गोष्टी झालेल्या आहेत, आपल्याला अनेक प्रकारे लढा द्यायला लागणार आहे. आता जन आंदोलनातनं आपण लढा देतोय, परंतु कायदेशीर लढा सुद्धा देणं ते सुद्धा जरुरीच आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना मी या ठिकाणी आश्वस्त करतो की आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली देशातले सगळेच विरोधी पक्ष जे धाडस तुम्ही दाखवलं आणि भारताला एक वेगळी दिशा या माध्यमातून दिली, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद भैयासाहेब. यानंतर संवाद करण्यासाठी मी
मारकडवाडीच्या ग्रामस्थांनो, माझ्या भावांनो, बहिणींनो, तुम्हाला पहिल्यांदा साष्टांग दंडवत, कारण तुमचं कौतुक संपूर्ण देशभर झालेलं आहे. तुम्ही जे धैर्य दाखवलं, तुम्ही जी हिंमत दाखवली, आपला मतदानाचा हक्क हा आपण मिळवायचा असतो, रडून मिळत नाही, त्याच्यासाठी लढायला लागेल. लढायची तयारी आहे का? नक्की तुम्ही लढाईला सुरुवात केली आहे. पुरोगामी महाराष्ट्र नुसतं छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ, संभाजी राजाचं नाव, अहिल्या देवींचं नाव घेऊन होणार नाही, त्यांच्यासारखी लढाई करायला तयार आहोत का? फुले शाहू आंबेडकरांचं नाव आपण घेतो, आपण देशाला दाखवून दिलं पाहिजे. दिशा दाखवणारा महाराष्ट्र आहे, यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे, पवार साहेबांचा महाराष्ट्र आहे. EVM न जर वाकडी नजर दाखवली तर त्या EVM ला कायमचं बंद केलं पाहिजे. मला माहिती आहे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष पवार साहेबांकडे लागलेलं आहे आणि पवार साहेब ही लढाई लढतील आणि जिंकतील असा विश्वास सर्वांना वाटतोय आणि तो निश्चितच सार्थकी लागेल, कारण हे जे काय झालेलं आहे ते भयंकर आहे. आज संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी काय लाट आहे, म्हणजे आम्ही इथे जे आली आहे ते फक्त राष्ट्रवादी म्हणून आलेली नाही साहेब. माझ्याबरोबर फिरोज मिठीवरवाला आहे, संतोष आहे, गुड्डी आहे, आमची मुक्ता आहे, अनेक लोक आम्ही अनेक वर्ष हे EVM मध्ये काहीतरी गडबड आहे आणि त्याच्यामुळे 2019 साली सुद्धा 330 खासदार भाजपचे निवडून आलेले नव्हते. हे त्यांच्या देहबोलीवरनं, बॉडी लँग्वेजवरनं कळत होतं की चोरीने हे सत्तेवर बसलेले आहेत. आता सुद्धा लोकसभेला सुद्धा त्यांना 79 म्हणजे 69 जागा कमी पडलेल्या असताना सुद्धा EVM ने त्यांना सत्तेवर बसवलंय आणि चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्या कृपेने ते सत्तेवरती बसलेले आहेत. आणि आता महाराष्ट्रात जो शपथविधी झाला तो सुद्धा ते EVMचं सरकार आहे, खोटारडं सरकार आहे.
आणि ह्या सरकारला त्याची जागा दाखवायची असेल तर संपूर्ण आज ठिणगी पडलेली आहे. मशाली पेटवायच्या असतील तर आपल्याला लढायला लागेल. आणि नक्कीच मला वाटतं महाविकास आघाडी, उद्धवजी ठाकरे असतील, आमचे आदरणीय नेते पवार साहेब असतील आणि राहुल गांधी ज्यांनी भारत जोडो यात्रा केली, त्यांनी आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा फिरण्याचं सांगितलेलं आहे की इथून मी सुरुवात करणार आहे. आणि निश्चितच देशभर आता याच्या पुढे कुठलीही निवडणूक हो, याच्या पुढे EVMचं मतदान होणार नाही. म्हणून प्रतिज्ञा केली पाहिजे की आम्ही जर मतदान केलं तर ते फक्त बॅलेट पेपरवर करू. अमेरिकेला मध्ये सुद्धा बॅलेट पेपरवर निवडणुका होतात, बाकी कुठेही EVM वर होत नाही. तर आमच्या गळी तुम्ही हे महागडं EVM का मारलेलं आहे? मला एक म्हणायचंय, बॅलेट पेपर म्हणजे एक फक्त पेपर असतो, एक शिक्का मारायचा असतो आणि एक बॉक्स असतो, त्या बॉक्समध्ये आपलं मत टाकायचं असतं. इतकं साधं मतदान असतं. हे EVM चे 3-3 बॉक्सेस आणा, इलेक्ट्रॉनिक करा, एवढा खर्च करा, आमचा पैसा कशाला बर्बाद करताय? लोकांच्या मनात जर संशय आहे तर ते तंत्रज्ञान आम्हाला काहीही सिद्ध करायचं नाही. तुम्ही म्हणता ना की तुम्ही याच्यातलं काय डिफेक्ट आहे, काय चुकीचं होतं ते दाखवा, आम्हाला दाखवायचं नाही. आमचं यांच्या कृपेने ते सत्तेवरती बसलेले आहेत. आणि आता महाराष्ट्रात जो शपथ यांच्या कृपेने ते सत्तेवरती बसलेले आहेत. आणि आता महाराष्ट्रात जो शपथ यांच्या कृपेने ते सत्तेवरती बसलेले आहेत. आणि आता महाराष्ट्रात जो शपथ त्यांचे खुबे नेते सत्तेवरती बसलेले आहेत आणि आता महाराष्ट्रात जो शपथ त्यांचे खुबे नेते सत्तेवरती बसलेले आहेत आणि आता महाराष्ट्रात जो शपथ त्यांचे खुबे नेते सत्तेवरती बसलेले आहेत आणि आता महाराष्ट्रात जो शपथ त्यांचे खुबे नेते सत्तेवरती बसलेले आहेत आणि आता महाराष्ट्रात जो शपथ त्यांच्या कृपेने ते सत्तेवरती बसलेले आहेत. आणि आता महाराष्ट्रात जो शपथविधी झाला.